नमस्कार मित्रांनो, ही गाडी नवीनच आहे. जवळपास तीस हजार किलोमीटर चालली आहे. डी पी एफची लाईट वगैरे लागायला लागली होती. लक्षात घ्या मित्रांनो, तुमची जर गाडी गॅरंटी वॉरंटीमध्ये असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, या सगळ्या गोष्टी सांगतो. नाहीतर पुढे जाऊन तुमचं जर डिझेल गाडी असेल किंवा बी एस सिक्स किंवा कोणती पण गाडी असू द्या, तुमची जर गॅरंटी वॉरंटीमध्ये गाडी असेल तर मला शोरूम सोबत कसं डील करायचं की तुमच्या गाडीचा प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह झाला पाहिजे, सगळ्या गोष्टी सांगतो. याचं जे किलोमीटर आहे ना, एकतीस हजार फक्त झालेलं आहे. कस्टमरने सकाळी विचारलं की गाडी डीप सर्व्हिस करायची, कसं करायचं. एकदा डी पी एफची लाईट आलेली होती. न तुमची जर डिझेल गाडी असेल ना, प्रत्येकी चाळीस हजाराला ई जी आर आणि डी पी एफ करूनच घ्या. लक्षात घ्या मित्रांनो, तुमची कोणती पण नवीन गाडी असू द्या, तर त्याच्यामध्ये जर प्रॉब्लेम येत असेल आणि गाडी वॉरंटीमध्ये असेल, तीन वर्षाची वॉरंटी असते किंवा काहीतरी किलोमीटर असते, ठराविक किलोमीटर असते, त्या किलोमीटरपर्यंत तुमच्या गाडीमध्ये कोणता पण प्रॉब्लेम येऊ द्या, डे डिस्प्लेवरती कोणते पण चेक लाईट येऊ द्या. बरेच जण कंपनीवाले, शोरूमवाले काय म्हणतात माहिती आहे का, सर काय होत नाही, प्रॉब्लेम येत नाही, चालवा तसंच. आणि तुमची गाडी वॉरंटीमधून बाहेर गेली का तुम्हाला खर्च सांगायला चालू करतील की लाख रुपये खर्च आहे, दोन लाख रुपये खर्च आहे, डी पी एफ बदलायला लागतोय. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, तुमची जोपर्यंत वॉरंटीमध्ये गाडी आहे ना तोपर्यंत ती गाडी शंभर टक्के क्लिअर करून घ्यायची आहे. क्लिअर झाली तरच शोरूममधनं घरी घेऊन जावा, नसेल तर शोरूममध्येच राहू द्या म्हणायचं त्यांना. कारण की तुमचा हक्क बनतोय की तुम्ही नवीन ज्यावेळेस गाडी घेताय ना, ती प्रॉब्लेम फ्री तुम्हाला गाडी भेटायला पाहिजे.